हो बोलतोय बोलतोय विजय दाई सरपंच बोला बोला ते गावात तीन चार ड्रोन फिरते लष्कराचे ड्रोन आहे घाबरू नका काही टेन्शन नाही लष्कराकडून चाचण्या चालू आहे त्या ड्रोन बाबत वातावरण भीतीत नाही तुम्ही सांगा तुम्ही सांगा गावात सगळ्यांना माझ्याकडे माझ्या गावचे नंबर नाही तुम्ही सांगा का लष्कराकडून त्या ड्रोन बनवणारे कंपनी आहे त्यांच्याकडून चाचण्या यापूर्वी बारामतीला होतं जुन्नरला होतं आपल्या कर्जत तालुक्यात होतं ता, आता इकडे फिरत आहे ते चालू आहे रात्रीच्या वेळेस मॅपिंगचं काम चालतं त्यांचं का ते, का ते, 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 का का, का ते ड्रोन बनवणाऱ्या उद्या कदाचित कधी भविष्यात युद्ध झालं त्या ड्रोनचा काय वापर करता येईल आपल्याला ते मॅपिंग वगैरे करण्यासाठी त्यांचं ते चाचण्या चालू आहे काय घाबरू नका चोर काय एवढे हायटेक नाही झालेले ते ड्रोन घेऊन वापरणार आहे ड्रोन बनवणाऱ्या कंपन्या चोर जर वापरले तर दहा मिनिटाच्या पुढे बॅटरी चालत नाही हे तीन तीन किलोमीटर वर जाते कुठंतरी तेच कारण की गावात वातावरण भीतीत झाले ना आता तुमचं काम का आहे ना आता गावातल्या लोकांना आम्हाला खात्री पटली पाहिजे ना काय नेमकं काय ओके ओके काय नाही असंच आहे ते टेन्शन घेऊ नका पण तरी सावध राहून झोपून घ्या तुमची एक गाडी पाठवतो पेट्रोलिंगला एकच गाडी पुढे पुढे फिरवायची आता एका खरवंडी इकडून फिरू राहिलो आता आम्ही तिकड दुसऱ्या तिकडे पाठवली एक गाडी आता आपल्याच भागात चालू आहे सध्या एका पेट्रोलिंगच चालू आहे बघा आता आवाज आहे का गाडीचा बोर्ड बंद केली चक्कर होते हा मी सांगतो रात्रीचं चक्कर मारायला पण तुम्ही लोकांना सांगा हो लष्करायचे काय होत आहे लोक कोणाला एखादा माणूस बाहेरचा आला तरी त्याला धरून मारायला लागू राहिले आता काय करायचं वातावरण झालं ना भीतीचं नाही पण मारायला पाहिजे ना मग आला एखादा माणूस बाहेरचा पाहुणा आला हे आलं पकडायला धरून ठेवा तुम्ही पोलिसांना कॉल करा खात्री करा मारायची काय गरज नाही ना बरोबर आहे बरोबर सांगा लोकांना तसं हां ठीक आहे ठीक आहे चालतंय ओके ओके